कोल्हापूर शहरामध्ये छत्तीस अंश सेल्सिअस तापमानामध्ये प्रचंड उकाडा आणि गरमी जाणवत असताना कोल्हापूर महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं गेले दोन दिवस झालं पाणीपुरवठा या ठिकाणी बंद ठेवलेला आहे. उद्या सुरू होणार असं सांगितलं होतं, मग आज जी माहिती कळते त्याप्रमाणे पुन्हा एकदा शनिवार रविवारपर्यंत कोल्हापूरचा पाणीपुरवठा बंद राहणार आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये हा अनागोंदी कारभार करणाऱ्या महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला हा सक्त इशारा आहे की कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेची पाण्याची तहानीशी तुम्ही खेळू नका. ह्या जल अभियंता गाडगे आणि शहर अभियंता सरनोबत तुम्हाला दोघांना पण सांगणं आहे की जर का आजच्या आज ही पाण्याचं तुमची जी काही अडचण असेल, क्रॉस कनेक्शन टाकायचं किंवा जी काही कामं असतील आजच्या आज करून घ्या. आणि जर का उद्या कोल्हापूरचा पाणी पुरवठा सुरळीत नाही झाला तर या गाडगे आणि सरनोबतला खाली डोकं वय पाय करून मनसे स्टाईलना अद्दल घडवण्यात येईल.